हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज वार आहे शनिवार. माझ्या पाठीमागं काम चालूच आहे बघा. सकाळी आठ वाजल्यापासून प्लॅन्टचं काम चालू आहे. चक्का आपला टांगलेला आहे. दुपारच्या दुपारनंतर श्रीखंड बनवायला येईल, कारण चक्का अजून सेट नाही झाला. चाललंय बघा. शॉ आज आज पण पनीरचं दूध आहे, पनीर बनवणार आहे आणि दही सेट करायचं आहे आपल्याला. दहीची ऑर्डर आहे, दही पण सेट करायसाठी तिथं पण दूध मशीनला चालू आहे. प्रोसेसिंग सगळं चालूच आहे. दाखवते तुम्हाला मी दूध कोणती कोणती चालू आहे. पनीरसाठीचं दूध आहे मशीनला आणि पनीर बनवून घ्यायचं आहे. पनीरची पण ऑर्डर आहे. आणि पन्नास किलो आपल्याला श्रीखंड द्यायचा आहे, श्रीखंडाची ऑर्डर आहे. उद्याच्याला आपल्याला सगळं ही सगळं तयार करून घ्यायचं आहे माल. चालू आहे हे सगळं गरम व्हायला लागले पनीरचं. इकडं दहीसाठीचं दूध आहे आपलं, मशीनला चालूच आहे, मशीन आपलं चालू आहे. दूध सेट करायचं आपल्याला आता दही. आणि इकडं थोडंफार माझं क्लिनिंग झालंय, थोडंफार अजून क्लिनिंग शिल्लक आहे. भांडे घासायचे चालले, क्लिनिंगचं काम पण चालूच आहे. पाणी चालू आहे आपलं, चाललंय आज पण काम, खूप लोड आहे काम. आणि चक्का पण आपला माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसलाच असेल, तरी पण मी तुम्हाला दाखवतो. आणि हा चक्का आहे बघा सगळा, खूप सारा चक्का सेट केलेला आहे सगळा. श्रीखंडसाठीचा चक्का आहे हा. श्रीखंडची ऑर्डर आहे उद्या पन्नास किलो आपली. सव्वा बारा झाले दुपारचे आणि आता प्लॅन्टचं क्लिनिंगचं वगैरे सगळं दूध आणलेल्याचं दुधाचं प्रोसेसिंगचं सगळं काम झालं आहे सगळं आणि क्लिनिंग पण झालं आहे सगळं. पनीर पण बनवून झाले, दही सेट करून झाले. पाठीमागं बघा माझ्या चक्का दिसतोय तुम्हाला. चक्का अजून काही सेट नाही झाला, अजून एक तासभर लागेल सेट व्हायला. मग नंतर मी श्रीखंड आम्ही श्रीखंड बनवून घेणार आहे. मग नंतर घरी जायचं, जेवण करायचं, मग जेवायचं. कारण स्वयंपाक फक्त चपात्या बनवून आले मी येताना. आता जाऊन राहिलेला स्वयंपाक भाजी आमटी भात करायला पाहिजे जाऊन. बघूया मग आता किती वेळ होतो इथंच. दुपारचे दीड वाजलेत आणि अजून काही काम झालेलं नाही. घरी काही जायला आलेलंच नाही, कारण काम अजून शेवटच्या टप्प्यात आहे, संपलेलं नाही काम. आता बघूया कधी काम होते आणि मग घरी जायचं. दुपारचे दीड वाजलेत आणि खूप भूक लागल्या, त्यामुळं अजून वेळ आहे जायला. नाश्ता आणला आहे, भजी, मिरची भजी आणि वडापाव. या सगळेजण खायला. श्रीखंडचा नाश्ता चाललाय बनवायचं. श्रीखंड आपल्याला ऑर्डर द्यायची, ती बनवायची चालली आहे. दुपारचे सव्वा तीन वाजलेत आणि फायनली आपली श्रीखंडची ऑर्डर बनवून तयार आहे. ती आता जेवणासाठी घरी चाललो आहे. स्टोरेजमध्ये आपल्याला हे स्टोअर करायचं आहे श्रीखंड. पन्नास किलो आहे श्रीखंड, उद्याची ऑर्डर आपल्याला बनवून तयार आहे.
पावणे पाच वाजलेत आता. आणि जेवण बघा आजचं चपाती आहे, पण चपाती नको आता, खूप वेळ झाला आहे म्हणून. भात आणि गरम गरम कढी. या सगळेजण जेवायला. कढी पण रात्रीची आपली शिल्लक होती, ती संपवायची चालल्या. आणि आता या सगळेजण जेवायला. आज वार आहे रविवार आणि आजची आपल्याला ऑर्डर आहे बागणीला चालली आहे ती. हे आहे बघा पनीर आहे आपलं पाच किलो, हे दही आहे आणि इकडं हा खवा आहे. आणि दुकानात श्रीखंड आहे शॉपिंगमध्ये, त्याचं पण मी शूट घ्यायला सांगितलंच मुलाला. बघूया आता घेतलं की तुम्हाला दाखवेनच मी. पन्नास किलो आपलं श्रीखंड आहे आजच्या ऑर्डरचं, निघाले बागणीला. हे सगळा माल <clears throat> चालला आहे आता, लवकरच चालले लग्नाची ऑर्डर आहे. दुसऱ्या दिवशी रविवारचा आज हा शूट आहे बघा. आपलं स्टोरेजमधून श्रीखंड घेतले, पन्नास किलो श्रीखंड आहे, बागणीला जाणार आहे आपली ऑर्डर लग्नाची आहे ती. आणि चाललं आहे बघा आपलं भरायचं, गाडीत भरायचं चाललं आहे, शॉपीतून स्टोरेजमधून घ्यायचं चाललं आहे अगोदर. श्रीखंड आहे, खवा आहे, पनीर आहे, मॅपको आहे, दही आहे, हे सगळं घेतलं आहे बघा आपलं. green pics चे पॅकेट आहेत बघा हे सगळे. मॅपको पण असतो आपल्याकडे मिळतो, बाहेरून आपण मागवतो आणि देतो आपण होलसेलने. होलसेल रेटमध्येच आपल्या सगळ्या मालाची विक्री आहे. चाललंय बघा हे सगळं घ्यायचं. इकडं आमची शॉप आहे स्टँडवरती गावातल्या. आमची गाडी ही गाडी जाणार आहे बघा माल घेऊन ऑर्डरची, बागणीला जाणार आहे गाडी बघा आमची अमृतयश तांदूळ. चाललंय सगळा माल भरायचा. मुलगा, माझा भाचा आणि मिस्टर दोघंजण चाललेत घेऊन ऑर्डर भरायला लागलेत बघा गाडी सगळी. आणि बागणीला जाणार आहे. झालं बघा भरून, आता जाणार आहे बागणीला. झाले फायनल आपली ऑर्डर सगळी, गाडीत पण भरून झाले सगळी. घरातून थोडं कलेक्ट केलेलं खवा, दही आणि पनीर आणि बाकी सगळे स्टोरेजमध्ये. तिकडे स्टोरेज सगळं फुल असते. घरात पण स्टोरेज आहे, प्लॅन्टवरती पण आहे आणि शॉपमध्ये पण आहे. खूप माल असतो त्यामुळे स्टोरेज कमी पडते. निघाले बघा बागण्याला. माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.